सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. इन्स्टिट्यूटमध्ये आपल्याला सहा महिने, दोन महिने अशा आठ प्रकारच्या टेक्निकल कोर्सेसचं ट्रेनिंग दिलं जाणार. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ॲडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस वीस एकसष्ट नव्वद. सिंधुदुर्ग जिल्ह्यात विविध ठिकाणी वन्य प्राणी मानव वस्तीजवळ तसेच शेतात येऊन मानव वन्यजीव संघर्षाच्या घटना घडतात. वन्य प्राणी विहिरीत पडून जखमी झाल्याच्याही घटना घडतात. त्यावरील उपाययोजना म्हणून सावंतवाडी वन विभागाच्या वतीनं उपवनसंरक्षक नवकिशोर रेड्डी यांच्या शुभहस्ते सहाय्यक वनसंरक्षक सुनील लाड, परिवीक्षाधीन सहाय्यक वनसंरक्षक नेहा वानरे यांच्या प्रमुख उपस्थितीत सर्व आवश्यक साधनांनी सुसज्ज अशा जलद बचाव पथकाची स्थापना करण्यात आली. यावेळी वनक्षेत्रपाल मदन क्षीरसागर, वनक्षेत्रपाल कुंभार तसेच इतर वनाधिकारी कर्मचारी उपस्थित होते. वन्य प्राणी बचाव करण्याबरोबरच पथकाच्या मार्फत मनुष्यवस्तीनजीक वन्य प्राणी यांच्या उपद्रव असणाऱ्या क्षेत्रात आर आर टी टीम मार्फत पिंजरे लावून वन्य प्राणी विशेषतः माकड, वानर यांना पकडून सुखरूप नैसर्गिक अधिवासात मुक्त करण्यात येणार आहे. मनुष्यवस्तीत वन्य प्राणी आढळल्यास माकड, वानर यांचा उपद्रव असणाऱ्या भागातील नागरिकांना याबाबतची माहिती तात्काळ विभागीय कार्यालय येथील R R T control room या हेल्पलाईन क्रमांक शून्य तेवीस त्रेसष्ट सत्तावीस वीस शून्य पाच यावर देण्यात यावी, असं आवाहन वन विभागाच्या वतीनं करण्यात आलंय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.